आज आपण या ठिकाणी पाहतोय आबा, सत्ते पे सत्ता हा माझा प्रश्न आहे. प्रश्न असा आहे का वर सुद्धा त्यांचं म्हणणं असं आहे का महायुती वर महाराष्ट्रामध्ये आहे आणि खाली राष्ट्रवादीचा सत्तेतला आमदार आहे, तर ही सत्ता टिकवण्यासाठी तुमच्याकडे काय नेमकी रणनीती आहे?
ही सत्ता टिकवण्यासाठी रणनीती म्हणण्यापेक्षा मायबाप जनतेचा विश्वास आहे आणि ज्या पद्धतीने विधानसभेला विश्वास ठेवलेला आहे, माझ्याकडं आमच्याकडं राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीकडं अजितदादांच्या माध्यमातून अजेंडा आहे शिरूर शहराच्या विकासासाठी. या वर्षभरात आपण जवळपास चाळीस कोटी रुपये शिरूर शहराला दिले, आपण त्याचे उद्घाटन देखील केली, शिरूर शहराचा डी पी आर देखील केला. हे चित्र आपल्याला कधी कधी दहा पंधरा वर्षात पाहायला मिळालं का? हा प्रश्न सर्वसामान्य मायबाप जनता त्या ठिकाणी जे काही समोरचे माजी असतील त्यांना त्या ठिकाणी विचारणार आहेत की दहा वर्षात तुम्ही दिलं काय आणि केलं काय आणि आता तुमच्याकडे द्यायला काय. त्याच्यामुळं काहीतरी नैराश्याच्या भावनेतून वैफल्यग्रस्त, कारण की ते पराभवातूनच अजून बाहेर आलेले नाही आहेत. कारण की आपण पाहिलं की आता परिस्थिती त्यांची अशी झालेली की त्यांनी माया म्हणजे सर्वसामान्य मायबाप जनतेच्या अशा भावना आहेत की दहा पंधरा वर्षात त्या आमदारांनी काहीच कामं केलेली नाही, त्याच्यामुळे तुमच्यावर तरी विश्वास कसा ठेवायचा, ह्या प्रतिक्रिया लोकांच्या सर्वसामान्य येतात. त्याच्यामुळे भविष्यात लवकरच त्यांनी रिटायरमेंट राजकारणातून घेतलेली बरी राहील, कारण की लोकांचा न राहिलेला विश्वास आणि तुमचे दुसऱ्या पक्षाकडे वाढलेले हेलपाटे, त्याच्यामुळे सर्वसामान्य माणसांच्या भावनेशी खेळू नका, त्यांना फसवू नका. आज जर त्यांनी स्वतःचं जर पाठीमागं जर वळून पाहिलं तर ज्या टायमाला विधानसभा लढले होते त्या टायमाला जी लोकं होती त्यातली दहा टक्के तरी लोकं बरोबर राहिलेत का, यांचं त्यांनी आत्मचिंतन करावं.
तुम्ही पैलवान आहात, काय धोबी पछाड देणार का सगळं?
ते आता तुम्हाला तीन तारखेला समजेल.
आबा, या ठिकाणी आपण जर पाहिलं तर दोन्हीही लेकी या तुमच्या हवेलीच्या आहेत, एक भाजपमध्ये येते, एक तुमच्याकडे. या दोन्ही आपल्या माहेरवाशिनी कशा पद्धतीने अं, मैत्रीपूर्ण लढत होईल याच्याकडे ल- सगळ्या शिरूरवासियांचं लग्न लागणार लक्ष लागलेलं.
ते माईबाप जनता ठरवतील सगळे.
हे उमेदवार आहेत अं, तरुणांच्या गळ्यातलं ताईत आहे. आज जिकडे तिकडे दिनेशचं नाव चर्चेले जाते, काय सांगणार दिनेश बद्दल?
दिनेश बद्दल सांगायचं तर दिनेशचं कामही चांगलं आहे, तरुण आहे आणि सर्व त्याच्याबरोबर चांगला त्याचा सर्व सहकारी आहेत. आमच्या या ठिकाणी तो काम करत असताना या परिसरामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीचं तो काम करत असतो. त्यांच्या जोडीला या ठिकाणी आमच्या ताई पण आहेत आणि ही दोन्ही या ठिकाणी चांगल्या पद्धतीचे उच्च शिक्षित आहेत, समाजाची जाणीव आहे, सातत्याने वेगवेगळे प्रश्न मांडण्याचा त्यांचा या समाजाविषयी असलेली तळमळ आणि महिला बचत गटाच्या सबबीकरणाच्या माध्यमातून तरुणांचे प्रश्न सोडवण्यासाठी आणि या प्रभागामध्ये असलेले ज्या मूलभूत गरजा आहेत, लाईट, ड्रेनेज, पाणी, आपण पाहतोय की हे रोजच्या समस्या आहेत की जेणेकरून बऱ्याच वर्ष झालं निवडणूक न झाल्यामुळं प्रशासन त्या ठिकाणी बसलेले आहेत आणि प्रशासनाचं दुर्लक्ष असल्यामुळं हे प्रश्न ही मंडळी सोडवण्याचा सातत्याने या परिसरामध्ये प्रयत्न करत असतात. म्हणूनच त्यांना राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या माध्यमातून उमेदवारी दिलेली आहे आणि चांगल्या मताधिक्याने ही सगळे उमेदवार या ठिकाणी निवडून येतील आणि मायबाप जनता पुन्हा एकदा ज्या पद्धतीने आमदार म्हणून काम करण्याची संधी दिली, एक विकासाचा अजेंडा घेऊन, हे मत आता फक्त मत न देता हे येणारं मत हे शिरूरच्या विकासासाठी मत असेल, हे मी या ठिकाणी खात्रीपणे सांगतो.
खुर्चीवर राष्ट्रवादीचाच नगराध्यक्ष बसणार का? किती ठाम विश्वास आहे तुम्हाला?
काय त्यात काय तुम्हाला शंका वाटते का? काय काहीच नाही, मला तर काहीच वाटत नाही, शंभर टक्के बसणार, काय अडचणच नाही.
हे होते अ, राष्ट्रवादीचे अजितदादा पवार गटाचे आमदार माऊली आबा कटके. एवढ्या आत्मविश्वासाने सांगितलं आहे का येणाऱ्या काळामध्ये राष्ट्रवादीचीच सत्ता या ठिकाणी असेल आणि राष्ट्रवादीच हा आपला गड राखणार आहे. या विश्वासासह, या विजयासह या ठिकाणी अ, त्यांनी आपला आत्मविश्वास अ, जाहीर केलेला आहे. शिवशाही न्यूजसाठी मी फैजल पठाण, शिरूर. Okay okay.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि शिवशाही न्यूज डॉट कॉम या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.